मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आलेल्या सुस्ते तालुका पंढरपूर येथील साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने आलेले शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांचे स्वागत दलित पॅंथर संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष लहू उर्फ पप्पू वाघमारे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर शाळकरी मुलांना खाऊचे व शैक्षणिक साहित्याचे वाटप आमदार अभिजित आबा पाटील यांचे बंधू आनंद बापू पाटील, अंबिकादेवी उद्योग समूहाचे प्रमुख विजय नाना सुरवसे, जगदंब ग्रुपचे हणमंत तात्या चव्हाण, सप्तशृंगी परिवाराचे प्रमुख अतुल भैया चव्हाण, भीमाचे माजी संचालक तुषार चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कुमार सालविठ्ठल, शिवाजी शिनगारे, गणेश बोबडे, राजाभाऊ चव्हाण, पैलवान मुन्ना शिनगारे, विष्णू चव्हाण, शंकर सुर्वे, विष्णू गावडे, सागर गावडे, बाळासाहेब सालविठ्ठल, दिलीप रणदिवे, बाळासाहेब करपे, काका वाघमारे, हणमंत सावंत, अनंता चव्हाण, मुकुंद चव्हाण, अजित मुलानी, सागर ताठे, श्रीकांत चव्हाण, राजेंद्र शिनगारे, पत्रकार नेताजी वाघमारे, पत्रकार चंद्रकांत माने यासह बहुसंख्येने ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या अजिंक्य वाघमारे, समाधान वाघमारे, ॲडव्होकेट धनाजी रणदिवे, ज्ञानेश्वर लोखंडे, बिभीषण लोखंडे, संभाजी वाघमारे, राहुल वाघमारे, संजय लोखंडे, दशरथ कसबे, दयानंद वाघमारे, तानाजी वाघमारे, पांडू कसबे, किरण कसबे, अतुल कसबे, रवी खवळे, दीपक मस्के, विकास बंगाळे, सोमनाथ वाघमारे, संजय खवळे, त्रिशूल खवळे, सुदाम वाघमारे, पांडुरंग वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतल्याचे दिसून येत होते.
आहे का गाव आहे का? मग काय तुमचं काय विषय, मग काय विषय? योगायोग बघा, कुठून माणूस कसा कधी कुठं जातो. अभिजित पाटील ही नाव किती कमी किती कमी कालावधीमध्ये उगवलं आणि कुठून कुठं फळं लागली. आता त्या झाडाखाली लोक सावलीला बसायला लागली.